आपला आनंद द्विगुणित करण्यासाठी भव्य दिव्य श्रीराम gold palace multipurpose hall.
विनम्र सेवा, दर्जेदार सुविधा, आपले शुभ कार्य राजेशाही थाटात.
प्रशस्त स्टेज, VIP dining, भव्य पार्किंग, सुंदर garden. Shriram Gold Palace and Lawns मध्येच.
लोणंद पुणे हायवे लगत आदर्की फाटा, महाकाली पार्क, वाठार स्टेशन. संपर्क 9422600161.
पाटील येणाऱ्या 21 जून 2024ला राज्यभर खूप मोठ्या पद्धतीने प्रदर्शित होत असलेला सिनेमा संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील. आपण जरांगे पाटलांचं यश बघितलं, राज्याने यश बघितलं, जरांगे पाटलांचा तामझाम बघितला, पण जरांगे पाटलांच्या आयुष्यातला संघर्ष तुम्ही आम्ही राज्याने कोणी बघितलेला नाही. आणि हा संघर्ष त्या सिनेमात खूप चांगल्या पद्धतीने दाखवला आहे. कारण समाजामध्ये असं वातावरण झालंय की एक लाठीचार्ज झाला आणि मनोज जरांगे पाटील रातोरात स्टार झाले. ठीक आहे, ते झालं, पण जरांगे पाटलांनी त्याच्यापूर्वी केलेला संघर्ष, 10-15 वर्ष आपलं घरदार सोडून समाजासाठी केलेला संघर्ष ह्या चित्रपटात खूप चांगल्या पद्धतीने दाखवला आहे. आज आम्ही ह्या सिनेमाच्या प्रमोशनसाठी साताऱ्यामध्ये आलो. आमचे साताऱ्यातले मराठा बांधव निंबाळकर साहेब असतील, त्यांचे सहकारी असतील, यांनी आमचं खूप चांगलं स्वागत केलं. आणि मी आशा करतो की येणाऱ्या 21 जून 2024ला हा सिनेमा राज्यभर मराठी चित्रपटसृष्टीतला सर्व हायेस्ट चालला.